तुळस गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर जर कुणी वाकडी नजर टाकत असेल तर त्याची गय केली जाणार नाही. नमस्ते, माझे नाव मोनिका शंकर काकडे आहे. मी सातव्या वर्गात शिकते. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ज्या माऊलीनं स्वतःची पर्वा न करता अख्ख्या महाराष्ट्राविल महाराष्ट्राला वाचविले, जिच्यामुळे आज मराठी मातीचा उंच शिखरावर आहे, जिच्यामुळे आज मी इथं उभे आहे, जिच्यामुळे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मावळा मिळाला. आज आज महाराष्ट्रात जितकी वीरपुत्रांची भूमी आहे तशीच मातांची सुद्धा आहे. हे जिजामातांनी करून दाखविले. जिजामातांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव मध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाराणी होते. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न जिजामातांनी पाहिले होते, पण ते सत्यात उतरवले छत्रपती शिवाजी महाराजांनी. आज प्रत्येक आईला वाटते की माझा मुल माझ्या पोटी शिवबा जन्माला यावा, पण जिजामातांनी इतके संस्कार घडविले होते तितके आता कुणीच नाही घडवत. सगळे कामात बिझी असतात, मुलांच्या हातात मोबाईल असतो, मग कसे येणार तुमच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज? जिजामातांनी छत्रपती शिवाजी महाराजांना रामायण, महाभारत ग्रंथ, संतांविषयी संतांविषयी माहिती हे सगळं सांगितलं होतं. मग आता तर हे सांगायला कुणाकडे वेळच नाहीये. जाता जाता एवढंच म्हणेल, वाघ आणि मराठे उगा कधी कुणाच्या नादाला लागत नाही. वाघ आणि मराठे उगा कधी कुणाच्या नादाला लागत नाही, पण आमच्या नादाला जर कुणी लागलं तर त्याला फाडल्याशिवाय सोडत नाही, त्याला फाडल्याशिवाय सोडत नाही. धन्यवाद.